पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळणार नाही. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुमत मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून महायुतीतील भाजपला जवळपास एकशे बत्तीस उमेदवार विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आहे, तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची देखील शपथ घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये कुणाची वर्णी लागणार याची देखील जोरदार चर्चा होताना आपल्याला पाहण्यास मिळत होती. त्यातच भाजपच्या विधान परिषदच्या आमदार असलेल्या पंकजा मुंडे यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याची जोरदार चर्चा होताना आपल्याला पाहण्यास मिळत होती. परंतु महायुतीचा ठरलेला फॉर्म्युला एकशे बत्तीस जागा भाजपच्या आलेल्या आहेत, तर भाजपला वीस मंत्रिपदं मिळणार आहेत, तर शिंदे गटाला जवळपास बारा मंत्रिपदं मिळणार आहेत, तर अजित पवार गटाला नऊ ते दहा मंत्रिपदं मिळणार असल्यामुळे लोकातून निवडून आलेल्या उमेदवारालाच मंत्रिपदं दिली जाणार असल्याचे भाजपच्या हायकमांडकडून सांगण्यात येत असल्यामुळे आता राज मंत्रिपदासाठीच्या रेसमध्ये असलेल्या पंकजा मुंडे यांचा नंबर लागणार की नाही याची शंका आता समोर येत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण पंकजा मुंडे यांचा लोकसभेमध्ये पराभव झाल्याच्या नंतर त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून घेण्यात आले असून आता त्यांना परत एकदा मंत्रिमंडळामध्ये खूप मोठे मंत्रिपद दिले जाणार आहे का याची देखील चर्चा होत असतानाच आता भाजपच्या हायकमांडकडून आलेल्या नियमानुसार पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळण्यास अडचणी येणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता पंकजा मुंडे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामधील मंत्रिपद न मिळणार असल्याचे देखील समोर येत असल्याची माहिती आता समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.